दिवसापासून आंदोलन सुरू सरकारला जाग येत नाहीये म्हणून एकवीस तारखेपासून नागझरी फाटा इथं टोल नाका इथं चक्का जाम आंदोलन सुरू आहे त्यामुळे राज्य महामार्गावरती ठिकठिकाणी हतगड बोरगाव सुरगाणा अशा ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या जोपर्यंत मागड्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं जे पी गावी थिरामन गावीत इंद्रजित गावीत नवनाथ पवार राजू पिठे सुभाष चौधरी भास्कर चौधरी मोहनराव गांगुर्डे मनोहर गायकवाड जनार्दन भोये सखाराम भोये चिंतामण गावीत सचिन राऊत आधी आदिवासी आंदोलकांनी सांगितलं तसे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही जय आदिवासी जय जोहार जय बिरसा मुंडा एक तीर एक समान सारे आदिवासी एक समान अभी नाही तो कभी नहीं अशा घोषणा देत आंदोलन सुरू आहे आपले तुम्हाला आंदोलन धरून किती का, किती काय झाला चोवीस हो बारा, बारा तास झाले काही निर्णय आला का नाही काही नाही चोवीस तास झाले काल दुपारी दहा वाजेपासून चालू आहे परंतु अजून वरून काही आणि तुमची इच्छा काय निर्णय आल्यापर्यंत आंदोलन निर्णय आल्यापर्यंत आंदोलन चालू ठेवायचे काही नाही नाही जे आपले तेरा जिल्ह्यांमधून जे विद्यार्थी वीस दिवसापासून उपोषण करतात तर ते सर्व आदिवासी बांधवांसाठी की सर्वांना कुठंतरी नोकऱ्या मिळत होते आणि त्या त्याच्या दृष्टी आणून शासनाने आपल्या आदिवासी मुलांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या आदिवासी मुलांना कुठंतरी न्याय भेटला पाहिजे आणि त्यांना कुठंतरी नोकरी भेटली पाहिजे याच्यासाठी आपल्या नाशिक जिल्ह्यातून सर्व आदिवासी बांधव सर्व ठिकाणी आंदोलन करीत आहेत आणि उद्या नाशिकमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पण नाशिकला येणार आहेत तर त्यांनासुद्धा कळालं पाहिजे आणि त्या उद्देशाने त्यांनी काहीतरी ह्या गोष्टीवर उपाय काढला पाहिजे हेच आमच्या सर्व आदिवासी बांधवांची इच्छा आहे आणि आणखी कुठं कुठं आंदोलन चालू आहे पेठमध्ये चालू आहे आपल्या सुरगाण्यामध्ये चालू आहे चांदवडला चालू आहे दिंडोरी बनी सर्वच नाशिकमध्ये पूर्ण तालुक्यांमध्ये जेवढे आदिवासी तालुके आहेत त्या सर्व ठिकाणी आपले आंदोलन चालत आहे आंदोलनसाठी आपले आदिवासीचा तुम्हाला पाठिंबा भेटतो का सपोर्ट सर्व आदिवासी स्तरातून ज्यांना ज्यांना समजता येईल की आदिवा आदिवासींवर अन्याय होतो आहे आणि हा आपण कुठंतरी एकत्र राहून आपण त्याच्यावर शासनाला सांगून जे अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे त्यासाठी आता सर्व आदिवासी विद्यार्थी जे कॉलेज कॉलेजला आहेत ते सुद्धा सगळीकडून आपल्याला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतात जय आदिवासी जय पारस मोबाईल एक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर